स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra याने Eknath Shinde यांच्या शिवसेनेच्या विरोधात जी काही टीका केली, जी काही कॉमेडी केली, त्या कॉमेडीनंतर आणखीन प्रति कॉमेडी किंवा त्याच्यावरची म्हणूया एक ब्लॅक कॉमेडी सध्या मुंबईमध्ये आणि त्यातही मुंबई पोलिसांद्वारे सुरू आहे. भोलीसी सूरत या गाण्याचं विडंबन करत Kunal Kamra यानं जी बॅटिंग केली, त्या बॅटिंगमुळं खरं तर कुणाल कामराचा सर्वाधिक फायदा झालेला आहे. आत्तापर्यंत नया भारत या त्याच्या व्हिडिओला 1 कोटी 20 लाख एवढे व्ह्यूज फक्त यूट्यूबवर मिळालेले आहेत. बाकी त्याचे रील्स, नंतरच्या ते छोटे छोटे चंक्स याची जर संख्या धरली तर 2 कोटीपेक्षा देखील हा जो त्याचा सगळा व्हिडिओ आहे तो लोकांपर्यंत त्याच्या चॅनलवरनं पोहोचलेला आहे. त्याचा आर्थिक फायदा त्याला असा झालेला आहे की तब्बल 5 कोटी रुपयांच्या आसपास तरी रक्कम कुणाल कामराला यूट्यूबमार्फतच मिळालेली आहे. म्हणजे लोकांनी त्याला देणग्यांच्या स्वरूपातच तेवढी रक्कम जोरदार पद्धतीनं दिलेली आहे. आता या कुणाल कामराच्या या स्टँडअप कॉमेडीच्या विरोधात शिंदे सेनेतील लोक अगदी आक्रमकपणे रस्त्यावरती उतरले. त्यांच्या कॉमेंट्स ऐकून किंवा त्यांची मतं ऐकून अनेकांना हसू आवरत नव्हतं. जेव्हा एका शिवसैनिकानं कुणाल कामराला फोन केला, अरे तू कुठे आहेस, तेव्हा त्यानं तमिळनाडूमध्ये मी आहे, तू तिकडे ये असं उत्तर दिल्यानंतर अरे भाई हम तमिळनाडू में कैसे आएंगे असा एक पहिला विनोद त्यावेळेस जोरदार झालेला होता. दुसरा जो एक त्यांचा राहुल कनाल म्हणून जो आता विद्यार्थी नेता बनलेला आहे किंवा युवा नेता बनलेला आहे, तो देखील जेव्हा आदित्य ठाकरे यांच्यासोबत होता तेव्हा त्यानं देखील Eknath शिंदेंवरती अशी शेलक्या शब्दांमध्ये टीका केलेली होती आणि तो राहुल कनाल देखील आता कुणाल कामराला धडा शिकू आणि त्या ज्या हॉटेलमध्ये हा कुणाल कामराचा कार्यक्रम झालेला होता त्या ठिकाणी त्यानं तोडफोड करण्याचं आंदोलनाचं नेतृत्व केलेलं होतं. आता या असे 2-3 विनोद नेत्यांनी करणं स्वाभाविक आहे. नरेश म्हस्के तर यांनी त्यापुढचा विनोद केला होता, Eknath Shinde हे साप आहेत असं म्हणून त्यांच्या नादी लागू नको असा एक प्रतिविनोद करण्याचा प्रयत्न केलेला होता. आता या नेते मंडळींची एकूण पात्रता, त्यांना विनोद खरंच समजतो की नाही किंवा समजला असला तरी आपल्या नेत्याला जे आवडेल ते त्यांना बोलणं भाग पडतं आणि आपण आपल्या नेत्याच्या बचावासाठी कसे पुढे आलेलो आहोत हे त्यांना दाखवावं लागतं. या नेत्यांचं समजू शकतो कारण त्यांच्या बौद्धिक क्षमतेबद्दल अनेकांना शंका असते. पण मुंबई पोलिसांनी देखील विनोद निर्मितीमध्ये आपण कुठेही मागे पडणार नाही याची काळजी घेतली आहे. म्हणजे मुंबई पोलिसांनी काय केलेलं आहे की कुणाल कामराचा शो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी जर तोडफोड झालेलीच होती, त्याच्या कार्यक्रमाला जे जे उपस्थित होते त्यांना म्हणे नोटीस पाठवल्या आणि त्यांचं स्टेटमेंट नोंदवण्याचं काम मुंबई पोलिसांनी केलं. आणि खरं तर हा प्रेक्षकांवरती अन्याय आहे. हे जे कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांनी कोणता गुन्हा केलेला आहे, त्यांचं स्टेटमेंट कशासाठी नोंदवायचं आहे, याचा कोणताही खुलासा पोलिसांनी केलेला नाही. कोणता कायद्याच्या आधारे ते हे स्टेटमेंट मागत आहेत याचं देखील त्यांनी कारण स्पष्टपणे दिलेलं नाही. Kunal Kamra यानंच एक ट्विट केलेलं आहे हिंदुस्तान टाइम्सच्या एका बातमीचं, की त्यात असं म्हटलेलं आहे, मुंबई पोलिसांनी स्टेटमेंट घेण्यासाठी बोलवल्यामुळं एका प्रेक्षकाचं विमान देखील चुकलेलं होतं, अशी बातमी टाइम्स ऑफ इंडियानं दिलेली होती आणि त्या बातमीच्या आधारे हिंदुस्तान टाइम्सनं देखील ती बातमी कव्हर केलेली होती. म्हणजे लोकांना आता त्रास होईल, म्हणजे जे जे कार्यक्रमाला उपस्थित होते त्या लोकांना देखील त्रास होईल अशा प्रकारचं वर्तन मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. खरोखर अतिशय गंभीर आहे हे. आणि Kunal Kamra त्याबद्दल सॉरी म्हटलेलं आहे की ज्यांनी जे माझ्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांना देखील असा त्रास होत असेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आता हे मुंबई पोलिसांचं जे वर्तन आहे किंवा त्यांनी जो कायद्याचा बडगा असा उगारलेला आहे तो उगारताना त्यांनी एका गोष्टीचं भान पाळलेलं नाही आहे. जे 24 मार्च रोजी हा Kunal Kamraचा कार्यक्रम झाला, मुंबई प्रसिद्ध झाला यूट्यूबवरती, आणि 28 तारखेलाच सर्वोच्च न्यायालयाचं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचं एक महत्त्वाचं जजमेंट आलेलं आहे. हे जजमेंट न्यायमूर्ती अभय ओक यांनी दिलेलं आहे आणि काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या कवितेवरनं गुजरातमध्ये एक फिर्याद दाखल झालेली होती आणि ही फिर्याद, तो गुन्हा सर्वोच्च न्यायालयानं रद्द केलेला आहे. आता हे रद्द केल्यानंतर न्यायमूर्ती अभय ओक काय म्हणालेले आहेत किंवा ती जी कविता आहे त्या कवितेबद्दल काय बोललेले आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. अभय ओक यांनी असं म्हटलेलं आहे, कविता, नाटक, चित्रपट, व्यंग आणि कला यांच्यासारख्या साहित्यानं मानवाला अधिक मानवी जीवन अधिक सार्थक ठरवलेलं आहे. हे अभिव्यक्तीचं महत्त्वाचं माध्यम आहे आणि त्याला संरक्षण मिळायला हवं. म्हणजे या अशा ठाम शब्दांमध्ये सर्वोच्च न्यायालयानं टिप्पणी केल्यानंतर देखील मुंबई पोलिसांना अद्याप जाग आलेली नाही आहे. ते Kunal Kamraचा शोध घेत आहेत. Kunal Kamraला आता 8 एप्रिलपर्यंत अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. म्हणजे त्याचा शोध घेणं ठीक आहे, पण त्याच्या कार्यक्रमाला जे उपस्थित होते त्यांना त्रास देणं हे मुंबई पोलिसांचं खरोखर हास्यास्पद आणि तितकंच थोडंसं एक आगाऊ वर्तन आहे असं आपण म्हणू शकू. आणि पोलिसांनाच, गुजरातच्या पोलिसांनाच या इम्रान प्रतापगडी यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला होता त्याच्यावरनं सर्वोच्च न्यायालयानं सुनावलेलं होतं. संविधानाच्या 75 वर्षानंतरही पोलिसांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे महत्त्व समजलेले दिसत नाही. FIR दाखल करण्यापूर्वी पोलिसांनी कवितेचा अर्थ समजून घ्यायला हवा होता. ही कविता हिंसेचा संदेश देत नाही, उलट अहिंसेचा पुरस्कार करते. त्याच्या पुढे सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं होतं, लिखित किंवा बोललेला शब्दांचा प्रभाव हा तर्कशुद्ध, दृढ आणि साहसी व्यक्तींच्या मानकांवर ठरवला जातो. कमकुवत किंवा अस्थिर मनाच्या लोकांच्या तक्रारीवरती असा गुन्हा ठरू शकत नाही. इतक्या स्पष्ट आणि कठोर शब्दांमध्ये पोलिसांच्या त्या कृतीवरती सर्वोच्च न्यायालयानं ताशेरे ओढलेले आहेत. आणि हेच न्यायालयाचा निकाल जो आहे तो सर्वांनी कव्हर केलेला आहे. मुंबई पोलिसांच्या देखील वाचनामध्ये तो आलेला असेल. तरीही मुंबई पोलीस जर अशा पद्धतीचं एक वर्तन जर करत असेल तर ती खरोखरीच गंभीर बाब आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की म्हणे कुणाल कामराच्या संपत्तीचा आणि त्याच्या बँक अकाउंटचा देखील शोध घ्या अशी मागणी शिवसेनेच्या नेत्यांनी केलेली आहे. कुणाल कामराचा गुन्हा काय आहे, त्याचं बँक अकाउंटचे तपशील म्हणजे त्याची वैयक्तिक माहिती जमा करण्याचा मुंबई पोलिसांना अधिकार काय, याची देखील जाणीव नेत्यांनी अशी मागणी करताना ठेवलेली नाही. एकूणच कुणाल कामराविषयी याआधी मी एक व्हिडिओ केलेला होता आणि तो तिरकस भाषेतला व्हिडिओ होता. मी असं त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की Kunal Kamra जेव्हा मुंबईमध्ये येईल तेव्हा त्याला फटके खावेच लागतील. त्याचा अर्थ अनेकांना कळाला नाही आणि त्यांनी त्या व्हिडिओवरूनच आम्हाला ट्रोल करायला सुरुवात केलेली होती. त्याच्यामध्ये असं मी म्हटलेलं होतं की खरोखरीच मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्रातलं पोलीस हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात आहे. म्हणजे कुणाल कामराच्या कवितेचं उत्तर हे कवितेतनंच देणं अपेक्षित आहे. त्याने कोणतीही हिंसा केलेली नाही आहे, त्याने कोणत्याही हिंसेला चिथावणी दिलेली नाही आहे, त्यानं कोणालाही मारहाण करायला सांगितलेलं नाही आहे. असं असतानाही त्याच्याविरुद्ध सार्वजनिक शांततेच्या भंगाचा गुन्हा दाखल होणं आणि मानहानीचा गुन्हा दाखल होणं, की जो शब्द यापूर्वी अनेकांनी वापरलेला आहे त्या शब्दावरनं गुन्हा दाखल होणं हे खरोखरीच शोचनीय बाब होती. बरं, याच्या पुढची दुसरी आणखीन एक गंभीर विनोद मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीच केलेला आहे आणि तो म्हणजे Kunal Kamra यांना जी कविता म्हटलेली होती, ठाणे की रिक्षा वगैरे ती जी कविता म्हटलेली होती, त्या कवितेचं पुनर्वाचन शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलेलं होतं आणि हे वाचन करून त्यांनी ती कविता सोशल मीडियात टाकलेली होती. म्हणजे Kunal Kamra याची जी कविता सगळीकडे व्हायरल झालेली आहे, सगळ्यांनी पाहिलेली आहे, ती कविता सुषमा अंधारे यांनी परत म्हटली. तर फडणवीस यांनी Kunal Kamra याच्यासोबत सुषमा अंधारे यांच्या विरोधात देखील विधानसभेमध्ये हक्कभंग ठराव आणलेला आहे. म्हणजे Kunal Kamra यानं जो विनोद केलेला आहे त्याच्या विरोधात इतके असे ब्लॅक कॉमेडी तयार झालेले आहेत की हसावं की रडावं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा याबाबतचा स्पष्ट निकाल 28 मार्च रोजी येऊन देखील पोलीस प्रशासन आणि आपले राजकीय नेते यांना कोणताही फरक पडत नाही, ही यातली आणखीन खेदाची बाब आहे. त्यामुळं Kunal Kamra यानं जे विधान केलेलं होतं की जेव्हा विनोदाला विरोध होतो तेव्हाच विनोद करायला आणखीन मजा येते, तर अशा विनोदाला आणखीन पालवी फुटू शकेल, अशा मुंबई पोलिसांच्या आणि शिवसेना नेत्यांच्या वक्तव्यानं आणखीन स्टँडअप कॉमेडियनना चालना मिळू शकेल, असेच हे वर्तन आहे. त्यामुळं जर कुणी परत कुणाल कामराची कविता म्हटली तर त्याच्या घरावर मुंबई पोलीस छापा टाकतील किंवा ज्यानं फेसबुकवर यूट्यूबवर कुणाल कामराची ही कविता लाईक केलेली आहे, ज्याने कुणाल कामराला पैसे पाठवलेले आहेत त्याच्या घरावर देखील मुंबई पोलीस उद्या छापा टाकू शकतील. आता आधी म्हटलं त्या पद्धतीनं तब्बल 5 कोटी रुपयांची देणगी एकट्या यूट्यूबवरून प्रेक्षकांनी कुणाल कामराला दिलेली आहे. तर या प्रेक्षकांचे देखील बँक अकाउंट तपासा अशी मागणी शिंदे सेनेचे नेते करणार नाहीत याची खात्री मी तरी देऊ शकत नाहीत, कारण एवढे हुशार नेते आपल्या महाराष्ट्रात आहेत हे आपलं भाग्यच म्हणायला हवं. तर कुणाल कामरानं अशा नेत्यांची हुशारी तपासण्याची संधी त्याच्या विनोदामुळे दिलेली आहे. त्यामुळं दादा कोंडके असोत किंवा Kunal Kamra किंवा यांनाही पाय मागे सोडतील अशा प्रकारचे विनोद नरेश म्हस्के, नंतर तो आधी म्हटलं राहुल कनाल यांच्यासोबतच आता मुंबई पोलीस देखील करू लागलेले आहेत. त्यामुळं कुणाल कामराच्या विनोदाची जी गाडी सुसाट सुटलेली होती त्याच्यामध्ये इंधन टाकण्याचं काम अशा पद्धतीने हे बाकीचे लोक करत आहेत. त्यांना विदूषक म्हणणं म्हणजे त्यांचा पुन्हा अपमान केल्यासारखं होईल. पण ठीक आहे, असंच वर्तन केल्यानंतर ही मंडळी चर्चेत राहतात एवढं मात्र निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं? आता हा जो जर व्हिडिओ लेट्सअपवर तुम्ही पाहत असाल तर जर उद्या तुम्ही हा लाईक केला तर त्याबद्दल देखील तुम्हाला शिक्षा होऊ शकते. अशा प्रकारचं हे मुंबई पोलिसांचं वर्तन आहे. हे वर्तन तुम्हाला तरी पटतं का हे आवर्जून आम्हाला सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.